नमस्कार, मी Swapna Thorat पुन्हा एकदा या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत करते. आपल्या सर्वांनाच माहिती आहे की भारतीय संविधानाच्या प्रत्येक भागाचं आणि अनुच्छेदाचं विश्लेषण आपण याच्या आधीच्या व्हिडिओजमध्ये केलेलं आहे आणि आजपासून जो नवीन व्हिडिओची मालिका आपण सुरू करत आहोत ती ह्या संविधानावरच आधारित आहे. पण त्यामध्ये एक विशेष असणार आहे, ते म्हणजे परीक्षेच्या दृष्टीने प्रत्येक विद्यार्थ्याला, स्पर्धकाला या प्रत्येक भागावर सराव प्रश्न हे प्रत्येक भागावर सराव प्रश्न हे आजपासूनच्या पुढच्या व्हिडिओमध्ये असणार आहे, ज्यामध्ये भारतीय संविधान विचार जागर स्पर्धा परीक्षेची जी तयारी करणारे स्पर्धक आहे त्यांच्यासाठी अत्यंत खास असे हे व्हिडिओज ठरणार आहेत. आणि आज आपण त्या व्हिडिओची प्रश्नमंजुषाची आजपासून आपण सुरुवात करत आहोत आणि आजच्या या पहिल्या भागामध्ये आपण घेणार आहोत संविधानाची अनुक्रमणिका आणि Preamble, म्हणजेच संविधानाची उद्देशिका किंवा आपण त्याला प्रस्तावना किंवा सरनामा म्हणतो. आणि ज्या हा व्हिडिओ बघितल्यानंतर आणि व्हिडिओमध्ये सराव प्रश्न देण्याआधी मी तुम्हा सर्वांना संविधानाची अनुक्रमणिका ही कशी लक्षात ठेवायची, त्यासोबतच आपलं भारतीय संविधानाचं प्रस्तावना आपल्याला काय सांगते आणि ते कसं लक्षात ठेवायची याच्यासाठी काही ट्रिक्स सांगणार आहे. तर निश्चितच तुम्हाला या ट्रिकचा फायदा येणाऱ्या पुढच्या परीक्षेसाठी हा निश्चितच होणार आहे. तर चला लगेचच व्हिडिओला सुरुवात करू. आपल्या सर्वांनाच माहिती आहे की संविधानात हे सुरुवातीला एकूण बावीस भाग होते, तीनशे पंच्याण्णव आर्टिकल होते आणि बावीस शेड्यूल होते. आणि त्यानंतर अमेंडमेंट झाल्यानंतर ते बावीस भाग हे पंचवीस झाले आहेत आणि जवळपास चारशे सत्तरहून अधिक अमेंडमेंट झाल्यानंतर त्यातले अनुच्छेद बनलेले आहेत. तर हे सगळं तुम्हाला एकदम पाठ करायची गरज नाही, ते तुम्हाला संपूर्ण भाग सोप्या पद्धतीने कसं मला सांगता येईल, त्या ट्रिक कशा सांगता येईल त्यासाठीचा हा व्हिडिओ असणार आहे. तर संविधानाच्या अनुक्रमणिकामध्ये आपण बघतो त्याचं विश्लेषण हे भागांमध्ये केलेले आहे, प्रत्येक भाग आपल्याला काय सांगतो ते सांगितले आहे. तर स्पर्धकांसाठी पार्ट एक ते पार्ट चार म्हणजे देशाचा पाया, याच्यामध्ये देशाची मूलभूत रचना काय आहे हे सुरुवातीच्या चार भागांमध्ये आपल्याला बघायला मिळतं. त्यातला पहिला भाग सांगतो आपल्याला भारत आणि राज्यांची माहिती, म्हणजे इंडिया काय आहे, स्टेट्स कुठे येतात. आणि भाग दोन सांगतो आपल्याला नागरिकत्व, म्हणजे भारताचा नागरिक कोण असेल, ते नागरिकत्व कसं मिळतं. आणि भाग तीन सांगतो आपल्याला मूलभूत अधिकार, म्हणजे आपले हक्क, अधिकार, स्वातंत्र्य, समता, समानता, जीवन हे जगण्याचे आपल्याला दिलेले अधिकार कोणत्या पद्धतीचे आहेत हे आपल्याला भाग तीन मध्ये बघायला मिळतात. आणि भाग चार मध्ये राज्याचे नीती निर्देशक तत्वे, ज्यामध्ये सरकारने कोणत्या दिशेने काम करायला हवं किंवा त्याची पद्धती काय आहे ते आपल्याला भाग चार मध्ये बघायला मिळतं. तर मग भाग एक ते चार लक्षात ठेवताना देश, नागरिक, अधिकार, नीती हे जर चार शब्द तुम्ही लक्षात ठेवले तर तुम्हाला भाग भाग एक ते चार हा लक्षात ठेवायला सोपं जाईल. आणि याच्यानंतरचा पुढचा टप्पा एक ते चार हा पहिला टप्पा. दुसऱ्या टप्प्यामध्ये आपण बघू भाग पाच ते अकरा, ज्याच्यामध्ये आपल्याला बघायला मिळतं शासन व्यवस्था, ज्यामध्ये भारत कसा चालतो याची माहिती मिळते.
त्यातला ह्या दुसऱ्या टप्प्यामधला पहिला पार्ट जो पार्ट पाच आहे किंवा भाग पाच आहे, ज्याच्यामध्ये केंद्र सरकारची माहिती आपल्याला मिळते. भाग सहामध्ये राज्य सरकारची माहिती मिळते. भाग आठमध्ये आपल्याला केंद्रशासित प्रदेशांची माहिती मिळते. भाग नऊ मध्ये पंचायत राज, भाग नऊ ए नगरपालिका, भाग नऊ बी सहकारी संस्था, भाग दहा अनुसूचित जमाती व क्षेत्र, भाग अकरा केंद्र व राज्यांचे संबंध. हे पूर्ण भाग लक्षात ठेवण्यासाठी साधी ट्रिक लक्षात ठेवायची, केंद्र, राज्य, गाव, शहर आणि सहकारी, आणि त्याच्यानंतर अनुसूचित आणि केंद्र यांचे राज्य संबंध. तर अशा पद्धतीने जर हे ट्रिक लक्षात ठेवली, हे शब्द लक्षात ठेवले तर तुम्हाला पाच ते अकरा शासन व्यवस्थेवर असणारा भाग खूप सोप्या पद्धतीने लक्षात राहील. यानंतरचा पुढच्या भागांचा टप्पा आपण तीन मध्ये घेतलेला आहे, ज्याच्यामध्ये इतर महत्त्वाचे विभाग आपण त्यात घेतले आहे आणि ज्याचं विभाजन भाग बारा ते बावीस मध्ये आहे, ज्याच्यातला भाग बारा सांगतो आपल्याला अर्थसंकल्प, तेरा सांगतो व्यापार आणि वाणिज्य, चौदा सांगतो सेवा, पंधरा सांगतो निवडणुका, सोळा सांगतो अनुसूचित जाती जमाती, सतरामध्ये आहे राजभाषा, अठरामध्ये आहे अपित आपत्कालीन तरतुदी, भाग एकोणीस सांगतो न्यायालयांबद्दल माहिती, भाग वीस सांगतो संविधान सुधारणा आणि एकवीस सांगतो तात्पुरत्या तरतुदी आणि भाग बावीस संक्षिप्त नाव आणि सुरुवात. तर अशा अशा ह्या तीन टप्प्यांमध्ये या भागांचं आपण विभाजन केलं आहे. तर ह्या तिसऱ्या टप्प्यामध्ये हे शब्द लक्षात ठेवण्यासाठी, हे पाठ लक्षात ठेवण्यासाठी जर आपण पैसा, व्यापार, नोकरी, निवडणूक, भाषा, आपत्काल, न्यायालय, बदल हे जर शब्द लक्षात ठेवले, हा सिक्वेन्स डोक्यात ठेवला तर ही अनुक्रमणिका तुम्हाला कायमस्वरूपी लक्षात राहील. आता आपण यानंतरच्या दुसऱ्या सेक्शनकडे जाऊयात, ते म्हणजे भारतीय संविधानाची प्रस्तावना किंवा त्याला उद्देशिका म्हणतात किंवा त्याला सरनामा म्हणतात आणि इंग्लिशमध्ये त्याला Preamble म्हणून सर्वजणच ओळखतात. तर Preamble म्हणजे नेमकं काय, तर तो आपल्या संविधानाचा मुख्य विचार आहे. भारत कसा असावा आणि आपण कोणत्या मूल्यांवर चालणार आहोत हे सगळं या प्रिएम्बलमध्ये समाविष्ट केलेले आहे. तर मग आपण Preamble लक्षात ठेवण्यासाठी सुद्धा याचं चार भागांमध्ये विभाजन करून घेऊ, जेणेकरून आपल्याला Preamble नेमकं प्रत्येक भाग काय सांगतो, कसा लक्षात ठेवायचा हे समजणं सोपं जाईल. त्यातला पहिला भाग जो आपल्याला सुरुवातच सांगतो, we the people, म्हणजे सत्ता लोकांकडे. या पहिल्या भागामध्ये आपल्याला कळतं की देशाच्या सत्तेचा स्रोत जनता आहे, पुन्हा एका व्यक्तीकडे ही सत्ता नाही. ही गोष्ट भारताला अनोखी बनवते. दुसऱ्या टप्प्यामध्ये आपल्याला बघायला मिळतं भारताची ओळख, भारताची आयडेंटिटी असलेले शब्द आहेत, जसं सॉव्हेरियन, स्वतःचा निर्णय स्वतः घेणारा, सोशालिस्ट, समाज कल्याण महत्त्वाचं सांगणारा हा शब्द, सेक्युलर, सर्व धर्म समान आहेत हा सांगणारा हा शब्द, डेमोक्रेटिक, लोकशाही दाखवणारा हा शब्द, रिपब्लिक म्हणजे राष्ट्रपती निवडलेला हा देश. तर हे आयडेंटिटी वर्ड्स आहे. भारताची ओळख आपल्याला प्रिएम्बलमध्ये कशा पद्धतीने कोणत्या शब्दांनी करून दिलेले आहे त्याची मांडणी करणारे हे पाच शब्द आहे. तर पाच शब्द लक्षात ठेवण्यासाठी जर तुम्ही जर अशा सिक्वेन्स लक्षात ठेवला किंवा त्याचा इनिशियल वर्ड लक्षात ठेवला, एस एस डी आर म्हणजे sovereign socialist secular democratic republic ही भारताची ओळख, तर तुम्हाला प्रिएम्बलमध्ये आयडेंटिटी काय आहे भारताची ही या ट्रिकच्या माध्यमातून खूप सोप्या पद्धतीने सांगता येईल. यानंतर आपण तिसऱ्या टप्प्यामध्ये त्याचं विभाजन केलं आहे प्रिएम्बलचं, ते म्हणजे भारताची मूल्य, त्याच्या व्हॅल्यूज काय आहे. आपल्याला प्रिएम्बलमधनं कोणत्याच व्हॅल्यू कोणत्या व्हॅल्यूज बघायला मिळतात, जसं justice, liberty, equality, fraternity. Justice म्हणजे आपल्याला न्याय कसा मिळतो, लिबर्टी म्हणजे स्वातंत्र्य कोणत्या पद्धतीने आपल्याला संविधानात दिलेलं आहे, इक्वॅलिटी समानता कशी असावी आणि फ्रॅटर्निटी बंधुता, एकता. तर ह्या व्हॅल्यूज लक्षात ठेवण्यासाठी आपण त्याचे इनिशियल लेटर जरी लक्षात ठेवले, जसं J L E F, justice leads every future, तर निश्चितच आपल्याला हे भारताचे मूल्य सांगणारे शब्द देखील कायमस्वरूपी लक्षात राहील. आणि प्रिएम्बलच्या चौथ्या टप्प्यामध्ये आपण जे घेतलेले आहे भारताचं ध्येय, व्यक्तीची प्रतिष्ठा, राष्ट्राची एकता व अखंडता, हे सगळं ध्येय भारताचं आपल्याला ह्या प्रिएम्बलमध्ये बघायला मिळतं. आणि जर अशा पद्धतीने ह्या चार टप्प्यांमध्ये आपण जर लक्षात ठेवलं भारताची ओळख, भारताचं Preamble, तर निश्चितच तुम्हाला यावर आधारित कोणताही प्रश्न जर परीक्षेत आला, अनुक्रमणिका असो किंवा Preamble असो, तर त्यावर निश्चितच तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने लक्षात ठेवल्यानंतर त्याची उत्तरं तुम्हाला देता येणार आहे. तर आता लगेचच आपण यावर आधारित सराव प्रश्न देखील घेणार आहोत. तर चला लगेचच बघूयात काय आहेत ते सराव प्रश्न. भारतीय संविधान सराव प्रश्न, ज्याच्यामध्ये संविधानाची अनुक्रमणिका आणि प्रस्तावना आहे, ज्याची सुरुवातच होते we the people of India. चला तर प्रश्न काय आहेत ते पण सुद्धा बघूयात, ज्यामध्ये आपल्याला सांगितलं आहे संविधानाची अनुक्रमणिका, ज्यात बावीस भाग तीनशे पंच्याण्णव कलम जे आता वाढवून झालेले आहेत. तर यातला पहिला प्रश्न, भारतीय संविधानाचा भाग कोणत्या विषयावर आहे, आणि ज्याचं उत्तर आहे भारत आणि राज्य. यानंतरचा दुसरा प्रश्न आहे, नागरिकत्व कोणत्या भागात आहे? उत्तर भाग दोन. यानंतरचा तिसरा प्रश्न, मूलभूत अधिकार कोणत्या भागात आहे? त्याचं उत्तर भाग तीन. चौथा प्रश्न, केंद्र सरकारची माहिती कोणत्या भागामध्ये आहे? आणि याचं उत्तर आहे भाग पाच. प्रश्न पाचवा सांगतो आपल्याला, राज्य सरकार कोणत्या भागात आहे? याचं उत्तर आहे भाग सहा. सहावा प्रश्न, राज्याच्या नीती निर्देशक तत्वे डी पी एस पी कोणत्या भागामध्ये येतात? याचं उत्तर आहे भाग चार मध्ये आपल्याला ह्या डी पी एस पीचा अभ्यास करता येतो. सातवा प्रश्न, संविधानाचा कोणता भाग निरसित आहे? तो म्हणजे भाग सात. आठवा प्रश्न, we the people या वाक्याचा अर्थ काय? उत्तर आहे सत्ता लोकांकडून येणे. नववा प्रश्न, लिबर्टी कोणत्या पाच गोष्टींचे स्वातंत्र्य देतो? याचं उत्तर thought, expression, belief, faith and workship and worship. दहावा प्रश्न, इक्वॅलिटी या मूल्यासाठी Preamble कोणत्या दोन गोष्टींची समानता देते? Status and opportunity.
अकरावा, राज्यांचा संघ या शब्दाचा अर्थ काय होतो? उत्तर आहे कोणत्याही राज्याला भारतापासून वेगळे होण्याचा अधिकार नाही. प्रश्न बारा, भाग नऊ ए मध्ये कोणत्या स्थानिक स्वराज्य संस्थेची माहिती आहे? तर आपल्याला भाग नऊ ए मध्ये नगरपालिका बघायला मिळते. पुढचा प्रश्न, भाग सतरा कोणत्या विषयाशी संबंधित आहे? तर भाग सतरा हा राजभाषाशी संबंधित आहे. निवडणुकांविषयी माहिती कोणत्या भागांमध्ये आहे? हा प्रश्न आहे पुढचा आणि ज्याचं उत्तर आहे भाग पंधरा. पंधरावा प्रश्न सांगतो, संविधान सुधारणा कोणत्या भागामध्ये आहे? याचं उत्तर आहे भाग वीस. सोळावा प्रश्न, Preamble dignity कोणाशी संबंधित आहे? याचं उत्तर आहे नागरिक. सतरावा प्रश्न, प्रस्तावना कधी लागू झाले? याचं उत्तर आहे सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास. अठरावा प्रश्न, प्रस्तावना उद्देशिका कधी स्वीकारले गेले? याचं उत्तर आहे सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास, ज्याला आपण संविधान दिन देखील म्हणतो. एकोणीसावा प्रश्न, जस्टिसचे किती प्रकार आहेत? तीन, सोशल, इकॉनॉमिक अँड पॉलिटिकल. याचा विसावा प्रश्न, खालीलपैकी भारताची ओळख शब्द कोणते आहेत? सोव्हेरियन अँड रिपब्लिक. अजून देखील आहेत, पण ऑप्शनमध्ये जसं असेल तसं तुम्हाला त्याचं उत्तर द्यायचं आहे. तर अशा प्रकारचा हा भाग होता. अशा प्रकारचे हे प्रश्नावली, हे प्रश्न मंजुषा तुमच्यासाठी होती, जी अनुक्रमणिका आणि Preamble या विषयांशी संबंधित होती आणि ज्याची सुरुवात आपण अगदीच मोजक्या प्रश्नांनी केलेली आहे, ज्यामध्ये तुम्हाला साधारणतः वीस ते पंचवीस प्रश्न बघायला मिळाले असतील. पण येणाऱ्या पुढच्या भागामध्ये प्रत्येक भागावर हे जास्तीत जास्त प्रश्न येणार आहेत आणि परीक्षेमध्ये देखील या भागांवर प्रश्न येण्याची संख्या जास्त असते. म्हणूनच पुढच्या भागामध्ये आपण याचं विस्तारित प्रत्येक कलमावर प्रत-, क-, कशा पद्धतीने प्रश्न हे परीक्षेत विचारले जाऊ शकतात याचा सराव आपण घेणार आहोत. याची प्रश्नावली मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. तर निश्चितच तुम्ही या परीक्षेचा अभ्यास जोपर्यंत आपली परीक्षेची तारीख डिक्लेअर होत नाही तोपर्यंत अशाच पद्धतीने सर्व भागांचा अभ्यास तुम्ही सर्व प्रश्नांसह कराल याची खात्री आहे. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये पुढच्या प्रश्नांसह, पुढच्या भागासह. तोपर्यंत लक्षात ठेवण्यासारखं एकच वाक्य, ते म्हणजे संविधानाची जाण, समृद्ध राष्ट्र निर्माण. धन्यवाद.